गोठ्यावर आलोय आपण. तर अं, हा आब्या दिसतोय, आत यायचंच आहे. आणि आता गाडीच्या काचावर गोठ्यावर आलोय बघा. हा दांड्यावा आहे, हा सर्जा आहे. लाईट लावा की लाईट लाईट गेलेली आहे. हा आपला गोठा आहे बघा. हे आजपर्यंत सर्जाने जी काही मिळवलेली आहेत, सर्जा सुंदरनं, ती सगळी पारितोषिकं इथं आहेत. लाईट गेलेली आहे थोडस. हा सर्जा आहे, हा साई आहे. उद्या आपला साई. खिडकी उघड ती. त्या बादल्या वगैरे आपण सगळ्या जिंकलेल्या आहेत बघा, त्या गदा वगैरे. तर सुंदर दिसत असेल तुम्हाला. हा साई आहे, ही उद्या जोडी पळणार आहे. बघूया कशा पद्धतीने आपली जोडी पळते. सुंदर सुंदरी सुंदर बघा, पाच सहा तारखेपासून फ्रेश, पाच सहा दिवस. सर्जा पण फुल फ्रेश दिसतोय आपल्याला. उद्याच्या मैदानासाठी सर्जा हे झालाय, तयार आहे. बघूया काय कशा पद्धतीने होतंय. पावसाचं वातावरण आहे, तर बघू काय होतंय, मैदान कसं होतंय, काय होतंय, पाहूया. चला भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र. गोट्यावर आलोय.